आणि अनेकदा काही गोष्टीमध्ये आपण काही गोष्टी शोधतो, जर ते गेले नसते तर हे झालं नसतं, जर आया त्यांच्या मागे असत्या तर हे घडलं नसतं. परंतु असं काही नसतं. काही गोष्टी ज्या देव घडवणार असतो त्याच्यामध्ये कधीही बदल घडत नाही. मागील काही दिवसामध्ये एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्याच देठे कुटुंबातली एक लहान मुलगी मरण पावली. सिस्टर माया यांची मुलगी कुठे गेली होती का फिरण्यासाठी, लहान लेकरू होतं, फक्त दारातून रिंगत असताना पडली आणि मरण पावली. कुठं ती पतंग धरायला गेली का, काही झालं होतं का? कुठेही मनुष्याला मरण येऊ शकतं, फक्त आपल्याला वाटतं हे असं का झालं ते तसं का झालं. अनेकदा घरचे लोक दोष देतात आयांना, तुम्ही लक्ष नाही दिलं. विचार करा, लहान लेकरं 2-4 मिनिटात कुठं जातील याचा भरोसा आहे का? आया काय त्यांना बांधून ठेवतील का? जेही घडलं ना त्याच्यामध्ये देवाची योजना समजा आणि एकमेकाला दोष देणं करूच नका. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ज्या आयांना दुःख झालं आहे, सर्व मंडळ्या तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहेत, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे. आणि विशेष करून यावेळेस त्या ठिकाणी एकमेकाला टोमणे देणं किंवा बोलणं याऐवजी एकमेकाचं सांत्वन करा. महत्वाची गोष्ट आहे, जरी हे दोघं प्रभूमध्ये विसावा पावले, तुम्हाला दुःखाची गोष्ट आहे, परंतु तुम्ही त्याचे जगिक आई वडील आहात, परंतु मीही त्याचा आत्मिक बाप आहे. आणि म्हणून ज्यावेळेस हे झोपले, ज्यावेळेस मी झोपलो त्यावेळेस माझ्या डोळ्यात अश्रू होते. ज्यावेळेस मी उठलो, मी रडत उठलो, मलाही दुःख आहे. अनेकदा आपण पाहतो ही परिस्थिती यामुळे निर्माण होते कारण आपल्याला गांभीर्य नसतं जीवनामध्ये. घरातला एखादा व्यक्ती चर्चला येतो, अनेकदा आपलं सर्व घर त्या ठिकाणी दुसरीकडे असतं. आणि अनेकदा अशा गोष्टी ज्यावेळेस घडून जातात त्यावेळेस आपण दोष मात्र देवाला द्यायला तयार असतो. या गोष्टीमध्ये समजून घ्या, काही काही वेळेला ज्यावेळेस मी पोखर्डी गावात एंट्री करतो, त्या कमानीच्या तिथं कंटिन्यू बोर्ड आहेत लोक मेल्याचे, पाहता का नाही तुम्ही? अरे मी नगरमध्ये राहत होतो, एवढे बोर्ड मी नगरमध्ये नाही पाहिले, परंतु शेंडी पोखर्डी या गावामध्ये एवढे लोक कसे काय मारतात, कधी विचार तुमच्या मनात आला का? लहान लेकरं मारतात, आवेळी मारतात. आणि याच्या मागे जर आपण आत्मिक रीतीने पाहिलं तर या भागामध्ये मोठं अंधकाराचं कार्य काम करत आहे, जे लेकरांना नष्ट करायचं काम करत आहे. आपण या गोष्टी गांभीर्याने नाही घेत, आपलं मजाक वाटते. निमित्त झालं फक्त पतंग खेळण्याचं किंवा त्या ठिकाणी जाण्याचं, परंतु दोन निष्पाप जीव त्या ठिकाणी गेले. आणि आनंदाची गोष्ट ही आपल्यासाठी ही आहे, दोन्ही लेकर प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे होते. होते का नव्हते?
होते.
25 तारखेच्या कार्यक्रमामध्ये दोघांनी इतका सुंदर डान्स केला, सगळ्या कार्यक्रमामध्ये बरोबर होते. दिनेश ज्यावेळेस कॅरल सिंगिंगला आपण गेलो, माझ्या खांद्यावर तो होता, थकला म्हणून मी त्याचे पाय दाबले. अरे तुमचे लेकर होते, त्याच्यापेक्षा आम्ही त्यांना खूप जीव लावलाय आणि म्हणून आमच्यासाठी ही दुःखाची परिस्थिती आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये मी विशेष करून सांगेल, काय घडलं याच्याबद्दल शहानिशा न करत बसता पुढं काय करायचं याच्यावर जर आपण विचार केला तर नक्कीच तुमचे कुटुंब आनंदीचे आहे. दोन्ही कुटुंबामध्ये दोन लेकरं ऑलरेडी आहेत आणि म्हणून तुम्हाला काय असं देवाने ठेवलेलं नाही. अनेकदा आपण दुःखाकडे पाहतो, परंतु याही गोष्टीकडे पहा ना. आणि जर आपला देवावर विश्वास आहे तर इथं कोण असं माणूस आहे बरं अमर आहे? आहे का कोणी इथं अमर असणार आहे का कोणी? आपले वाडवडील झोपले, हा येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येकाचा काळ वेळ वेगळा आहे, परंतु प्रत्येकाला इथं यायचंय का नाही? प्रत्येकालाच यायचं आहे. अनेकदा आम्हाला वाटतं जर एखादा वयातीत माणूस मेला तर आपलं वाटतं काय नाही, काय हरकत नाही, त्याचं सगळं काही झालं होतं. परंतु बायबलमध्ये देवाचं वचन प्रभू मोठे किंवा छोटे पाहत नाही. आणि प्रभू येशूच्या वचनानुसार जर यांचा विश्वास येशूवर होता तर आज ते कुठं आहेत?
स्वर्गात.
कुठं आहेत?
देवाजवळ.
बरोबर आहे ना? जर येशू पाशी आहे हा आपला विश्वास आहे तर एकमेकाला आधार द्या, एकमेकाला हिंमत द्या, एकमेकाला टोमणे मारणं याच्यामुळं नाही झालं त्याच्यामुळे झालं हे करूच नका. कारण देवाच्या वचनावर दोन्ही बहिणी प्रभूवर विश्वास ठेवतात. दोघींच्या जीवनाबद्दल, दोघींचे जीवन, दोन्ही कुटुंब प्रार्थनेमध्ये आहेत. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये खचून जाऊ नका. सर्व मंडळ्या तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. कालही सर्व मंडळी उपवासामध्ये होती. घडून गेल्यानंतर आपण त्याच्यावर काही करू शकत नाही, परंतु जे लेकरं आहेत त्यांच्यासाठी खूप काही आपण करू शकतो. हे जे शास्त्र बघा आपण वाचला, मरियेला त्या ठिकाणी म्हटलं होतं की तुझ्या काळजातून तरवार आरपार भोसकून जाईल. तुमचं दुःख आणि मरियेचं दुःख, कोणाचं दुःख मोठं आहे?
दोन्ही.
ठीक आहे, लेकर मरण पावले. इथं एकही कुटुंब असं नाही की ज्याच्या कुटुंबात मयत झाली नाही, सगळ्याच्या कुटुंबात मयत झाली. नगरला पाईपलाईनला मी राहत असताना माझा एक जोडीदार आहे संजय चौधरी, आणि त्याचा मुलगा तो कॉलेजला जात असताना, एकुलता एक मुलगा आणि दुसरी बहीण त्याला, कॉलेजला जात असताना अपघात झाला आणि त्या अपघातात तो मुलगा जागीच मेला. लग्नाला आलेला मुलगा ज्यावेळेस मरतो त्या आईबापांनी कसं जिवंत राहायचं? परंतु तरी देखील त्यांनी हिंमत धरली आणि आज त्या परिस्थितीला सामोरं जात आहे. नेहमी जर तुमचा विश्वास प्रभूमध्ये आहे ना, देव आपल्या अश्रू पुसणारा परमेश्वर आहे. अनेकदा आपलं वाटतं मुलं असले म्हणजे ते काय करतील, आपल्या म्हातारपणाचा आधार होतील. किती जण आधार आहेत इथं बरं? प्रामाणिकपणे सांगा ना. फक्त हाऊस वाटती लेकरं असायला पाहिजे. किती प्रामाणिकपणे सांभाळतात, सगळ्यांना माहिती आहे ज्याच्या त्याच्या घरचं दुःख. जे म्हातारे त्यांना उभं केलं तर ते म्हणतील पाळक साहेब काय खरं नाही, यांना जन्म नसतं दिलं तर बरं झालं असतं. खरं वास्तव आहे, सत्य बोलणं त्रासदायक वाटतं, परंतु जर आपण आपल्या कुटुंबामध्ये एकमेकांना प्रेम दिलं तर कोणाची कमतरता जाणवल का?
महत्वाची गोष्ट आहे, पतीने पत्नीला साथ द्यावी आणि पत्नीने देखील कोणाला साथ द्यावी? पतीला साथ द्यावी. आणि त्या कुटुंबातले जे प्रियजन आहेत, चाहे भाऊ असतील, भाऊजाई असतील, चुलत्या मालत्या असतील, त्यांनी एकमेकाला आधार द्यावा. हे आपल्या ख्रिस्ती कुटुंबामध्ये असायला पाहिजे. जर असं असेल ना तर दोन्ही कुटुंबामध्ये घरभर लेकरं आहेत, आहेत का नाही दोन्ही कुटुंबामध्ये? मग तुम्हाला का असं वाटत ते परके आहेत, ते तुमचे नाही का? जर मंडळीत येणारा प्रत्येक मुलगा आम्ही आमचा मानतो, तर तुमच्या घरामध्ये असणारे इतरही लेकरं तुमचे नाहीत का? घरभर लेकरं दोन्ही कुटुंबामध्ये आहेत. आणि म्हणून एकमेकाचं सांत्वन करा, विश्वासामध्ये मजबूत राहा. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अनेकदा मला आनंद वाटला, दोन्ही कुटुंबाने प्रभूला दोष दिला नाही या गोष्टीमध्ये. मागच्या काही काळामध्ये जो आपला शास्त्रभाग झाला होता आणि इयोबाच्या जीवनातून आपण शिकवत होतो, त्यावेळेस मी शिकवलं, मला नाही माहिती देवाचा आत्मा का बोलून घेतो, आणि त्यावेळेस हा विषय मी शिकवला. इयोब ज्यावेळेस दुःखातून गेला त्याच्या सगळेच लेकरं मेले. मेले होते का नव्हते? अनेकदा आम्हाला वाटतं पवित्र शास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे, आणि अशा प्रसंगामध्ये इयोबाचे सगळे लेकरं मेले, त्याची धनसंपत्ती नाहीशी झाली, त्याच्या शरीरावर गळवे आले, परंतु एकाही शब्दाने त्याने देवाला दोष दिला का? नाही दिला. नेहमी ध्यानात घ्या, दोन्ही कुटुंबामध्ये जे लेकरं आहेत ना ते तुमच्या आशीर्वादाचे कारण असते. नेहमी ध्यानात घ्या. आणि मनुष्यावर भाव ठेवण्यापेक्षा आपला आधार जर परमेश्वर आहे हे जर सांभाळलं किंवा हा विश्वास ठेवला, तुम्हाला वाटतं का परमेश्वर तुम्हाला ऊन पडू देईल कुठल्या गोष्टीचं? बरोबर आहे. या दोन्ही कुटुंबामध्ये ज्यावेळेस मी पाहिलं, ज्यावेळेस ते आले आणि त्यावेळेस अर्चना सिस्टरचा भाऊ इथून उठत नव्हता. अरे ज्याचा भाषामध्ये एवढा जीव, सिस्टर हे लेकरं तुम्हाला काळजी करतील का? तुम्हाला सोडणार आहेत का कुणी? घरामध्ये घरभर लोक आहेत आणि म्हणून त्या गोष्टीचा विचार करा, स्वतःचं सांत्वन करा. देवाला कधीही दोष देऊ नका. देव तुमच्या दोन्ही लेकरांना ब्लेस करेल, दोन्ही कुटुंबासाठी सांगतो. आणि म्हणून थेसलनीकरांचं पत्र अध्याय 4:13 पासून पुढे म्हटलंय, प्रेषित पौल मंडळीला लिहिलेल्या पत्रामध्ये असं सांगतो, बंधुजन हो, झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही आजान असावे अशी माझी इच्छा नाही. तुम्ही दोघीही बहिणी प्रभूवर विश्वास ठेवता, दोघे भावही प्रभूवर विश्वास ठेवतात. आणि जर हे झोपी गेले तर आज कुठे आहेत ते? देवाजवळ आहे. अनेकदा जोपर्यंत लेकरं लहान असतात, ते मंडळामध्ये असतात, तोपर्यंत त्यांचं जीवन चांगलं असतं. काही दिवसापूर्वी एक मुलगा मंडळीमध्ये यायचा, त्याचा आत्ता वर्ष किती असेल, वय असेल 17 ते 18 वर्ष. आता तो 90 मारून रस्त्याने फिरतो. मला वाईट वाटतं पाळक या नात्याने.
अनेकदा आम्ही पाहतो लेकरांची काळजी घेणं हे आपलं काम आहे आणि आपल्या कोणाच्याही कुटुंबामध्ये व्यसनाधीनता असायला नको याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. जर हे लेकरं वाढले असते भविष्यामध्ये आणि त्यांचंही जीवन जर प्रभूपासून दूर असतं, तुम्हाला आनंद वाटला असता का? आज ते प्रभूमध्ये आहे. आणि म्हणून काही वर्षापूर्वी मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, पाईपलाईनला ज्यावेळेस मी राहायचो आणि त्यावेळेस या लेकरांसाठी मी प्रभूकडे प्रार्थना केली खूप वेळ, प्रभू एखादा दृष्टांत का दाखवला नाही, काही साईन का दाखवलं नाही, जेणेकरून आम्ही काहीतरी उपाययोजना केल्या असत्या आणि लेकरांचं मरण टळलं असतं. परंतु जिथं काहीतरी देव आम्हाला शिकवतो या गोष्टीतून, देव आम्हाला काय करतो यातून शिकवतो. किती कुटुंब आहेत, परिवार भक्तीला असतो प्रत्येक वेळेस. फक्त नाताळ आणि ईस्टर एवढ्या पुरतच आपलं जीवन मर्यादित नका ठेवू. ज्यांचं सगळं काही नष्ट झाल्यानंतर प्रभूने त्यांचं कुटुंब कसं उभारलंय त्यांच्या साक्षी ऐका आणि प्रभूवर विश्वास ठेवा. आपल्या कुटुंबाचं तो सांत्वन केल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून त्या एक दिवस मी घरी होतो आणि आमच्या समोर जी बाई राहणारी होती ती प्रभूवर विश्वास ठेवणारी होती. तिने सकाळी मी नाश्त्याला घेतला आणि मला हाक मारली, अशोक माझ्यासाठी येऊन प्रार्थना कर. मी गेलो आणि ज्यावेळेस प्रार्थना केली, देवाने मला दृष्टांत त्या बाईचं दाखवलं, ती आज मरणार आहे. लक्षपूर्वक ऐका. ज्यावेळेस ते मी पाहिलं, माझी डेअरिंग नाही झाली त्या बाईला सांगण्यासाठी. जर त्या ठिकाणी ती मेली असती, ते म्हटले असते पठारे पास्टर तिला जिवंत करून दे, मी कसं काय करू शकतो. आणि म्हणून मी सांगितलं नाही. मी प्रार्थना केली, मी रिटर्न आलो, जेवण केलं आणि मी पुन्हा कामावर गेलो. संध्याकाळी ज्यावेळेस 7 वाजता मी घरी आलो, माझ्या बायकोने मला सांगितलं ती म्हातारी मरण पावली. ज्यावेळेस हे घडलं, माझं अंतःकरण दुःखाने भरलं गेलं. मी घरात रडत बसलो आणि प्रभूला विचारलं, प्रभू ही म्हातारी तुझ्यावर विश्वास ठेवणारी होती, ही आई आज जर ती मरण पावली ती कुठं आहे? त्यावेळेस एक स्पष्ट वचन माझ्या नजरेसमोर आलं, ते होतं लूक कृषी वर्तमान, योहान कृषी वर्तमान अध्याय 17 आणि त्याचं 24 वचन, शेवटचं वचन वाचून आपण प्रार्थना करूया.
हे माझ्या बापा,
हे माझ्या बापा,
माझी अशी इच्छा आहे की
माझी अशी इच्छा आहे की
तू जे मला दिले आहेत
तू जे मला दिले आहेत
त्यांनी तेथे मी आहे
त्यांनीही तेथे असावं,
ते माझ्याजवळ असावे,
ते माझ्याजवळ असावे, यासाठी की
यासाठी की जे माझे गौरव तू मला दिले आहे ते त्यांनी पाहावे, कारण
जे माझे गौरव तुम्हाला दिले आहे ते त्यांनी पाहावे. या वचनामध्ये म्हटलंय, जेथे मी आहे तेथे त्यांनी असावं. प्रभू मला त्या वचनातून बोलला, ती आई जी मरण पावली आज कुठं आहे? प्रभू जवळ आहे. आणि म्हणून आज अनेक जण तारणापासून वंचित आहे. अनेकांच्या कुटुंबावर सैतानी हल्ले होतात, अटॅक होतात, जादूटोण्याचे बंधन त्यांच्या जीवनामध्ये आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जीवनाचं गांभीर्य घ्या, प्रभूला बिलगून राहा, देवाविना आशीर्वाद नाहीत. आणि म्हणून जसं मरिया ते दुःखातून गेली, महत्वाचा मुद्दा सांगतो आणि आपण प्रार्थना करूया. तिला माहित होतं माझ्या मुलाला या त्रासातून जावं लागणार आहे. काही जण ज्यावेळेस सांगतात, ज्यावेळेस दिनेश त्या पाण्यामध्ये पडला आणि त्याला धरण्यासाठी गेला, असं लेकरं म्हणतात. काय भाव आहे त्या लेकराचा, बरोबर आहे? अनेकदा आपण पाहतो इथं प्रभू येशूचं दर्शक आहे, आपल्याला वाचवायला कोणी नव्हतं, तो आमच्यासाठी आला. ही कृती देवाची लेकरच करू शकतात. ठीक आहे, आम्हाला त्याच्यामुळे त्याग करावा लागतो, दुःखातून जावं लागतं. आणि शेवटी असं म्हटलंय, ज्यावेळेस तो वधस्तंभावर गेला त्याला कबरीमध्ये ठेवण्यात आलं, परंतु तिसऱ्या दिवशी तोच प्रभू येशू ख्रिस्त जो मेला होता तो मृतातून काय झाला? जिवंत झाला. त्याने मृत्यूला तिथं काय केलं? हरवलं. आजही सर्वांना एक मोठा प्रश्न आहे, माणूस मरतो का? कारण पाप मनुष्याच्या जीवनामध्ये आहे आणि पापाचं वेतन काय आहे? मरण आहे. परंतु प्रभू येशूवर ठेवलेला विश्वास हा आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे घेऊन जातो. म्हणून हे दोन्ही लेकरं आज प्रभूमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्या प्रभूजवळ आहेत. आणि म्हणून झालेल्या गोष्टी त्या आपण बदलू शकत नाही. आई या नात्याने तुमच्या डोळ्यात सातत्याने अश्रू येणं ते शक्य आहे, ते थांबणं कठीण आहे, परंतु तुम्ही प्रभूमध्ये आहात आणि देवाचं वचन आपलं सांत्वन करणार आहे. प्रभूवर विश्वास ठेवा. आणि ज्या प्रकारे प्रभू उठला, हे लेकरं देखील उठणार नाही का? जगाला आशा नाही, आपल्याला काय आहे? आशा आहे, तो येणार आहे. आणि ज्यावेळेस तो येणार आहे, हे दोन्ही लेकरं आपल्याला दिसणार आहे. किती प्रमाण सांगू तुम्हाला? लूक शुभवर्तमान अध्याय 16 मध्ये स्वर्ग आणि नरकाचं चित्र आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही पाहतो तो दारिद्र्य लाजर त्या अब्रामाच्या उराशी आम्ही पाहतो. ज्यावेळेस तो चोर त्या वधस्तंभावर असताना तो म्हटला, प्रभू ज्यावेळेस तू येशील त्यावेळेस माझी आठवण कर. आणि तेच प्रभू म्हणतो, त्यावेळेस नव्हे, तू आजच माझ बरोबर सुखलोकात असशील.
सुखलोकात
आणि म्हणून प्रभूला बिलगून राहा. देवबाप या वचनातून सर्वांचं सांत्वन करू. बाळक साहेब आपल्यामध्ये प्रार्थना करू.
प्रार्थना करूया.